नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचे नाव आहे असं कसं. आज सकाळी काय झालं माहिती आहे? आमच्या घरासमोर कॉलनीमधील बरीच मुलं खेळत होती. त्यातील एका मुलाला त्याच्या आईने हाक मारून सांगितले, बंटी, समोरच्या दुकानातून एक तेलाची पिशवी आणून दे रे. बंटी बर म्हणाला आणि तिथेच खेळत बसला. खेळ संपल्यावर ज्यावेळी त्याला त्याच्या मम्मीने सांगितलेले काम आठवले तेव्हा तो पळत दुकानात तर गेला, पण तिथे जाऊन त्याला नक्की काय आणायला सांगितले होते तेच आठवेना. मग काय, परत त्याने घरी जाऊन त्याच्या मम्मीला विचारले आणि पुन्हा ती गोष्ट आणायला दुकानात गेला. हा सर्व प्रकार बंटीच्या मम्मीने आम्हाला सांगितला की बघा की आजकालची मुले सांगितलेले एक काम सुद्धा नीट लक्षात ठेवून करत नाहीत. खरं तर हा फक्त आजकालच्या मुलांचाच प्रॉब्लेम नाहीये, तर आपण पण विसरतोच की छोट्या छोट्या गोष्टी, जसं की गाडीची चावी कुठं ठेवली आहे बरं, किंवा मोबाईल कुठे ठेवला आहे. मग तुम्हाला कधी हा प्रश्न पडला आहे का की आपण गोष्टी का विसरतो बरं? चला तर चालू करूया आपल्या आजच्या विसरभोळ्या टॉपिकला की आपण गोष्टी का विसरतो. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या बेस्ट फ्रेंडचा मागील वर्षाचा वाढदिवस आठवतोय का? हो ना? मग आता मला सांगा, तुम्ही 5 दिवसांपूर्वी कोणता ड्रेस घातला होता? आठवा आठवा. नाही ना आठवत? असं कसं बरं होतं? का आपण काही गोष्टी सहजपणे विसरून जातो? जर आपल्याला हे जाणून घ्यायचे असेल की आपण गोष्टी सहजपणे का विसरतो, तर पहिला आपल्याला आपली लक्षात ठेवण्याची क्षमता म्हणजे मेमरीला आणि आपल्या मल्टी टॅलेंटेड मेंदूला समजून घेतले पाहिजे. जेव्हा आपण एखादी गोष्ट करत असतो, जसं की एखादं नवीन पुस्तक वाचणं, तेव्हा आपला मेंदू हा ॲक्टिव्ह होतो आणि आपण जे काही वाचत असतो ती माहिती तो इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये बदलतो. ती माहिती आपल्या मेंदूच्या शॉर्ट टर्म मेमरी एरियामध्ये म्हणजेच अल्पकालीन स्मृती क्षेत्रामध्ये साठवली जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे अल्पकालीन स्मृती क्षेत्र म्हणजे काय? तर मेंदूचा असा भाग ज्यामध्ये आपण अनुभवलेली किंवा वाचलेली कोणतीही गोष्ट किंवा एखादा किस्सा हा कमी वेळासाठी साठवून ठेवण्याची जागा. कोणतीही माहिती या भागात फक्त काही मिनिटांसाठी साठवली जाते. जेव्हा आपल्या मेंदूला असे वाटते की या शॉर्ट टर्म मेमरी एरियामधील काही माहिती ही खूप महत्त्वाची आहे, तेव्हा ती माहिती आपला मेंदू शॉर्ट टर्म मेमरीमधून लाँग टर्म मेमरीमध्ये हिप्पोकॅम्पसच्या माध्यमातून ट्रान्सफर करतो.
बापरे, हे हिप्पोकॅम्पस हिप्पोपोटॅमसचा भाऊ वगैरे तर नाही ना? नाही नाही, तसं अजिबात नाही. हिप्पोकॅम्पस हा आपल्या मेमरीवर प्रोसेस करणारा मेंदूमधील एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे काय होते सांगू का? शॉर्ट टर्म मेमरीमधून महत्त्वाची माहिती हिप्पोकॅम्पसमध्ये जाते आणि हिप्पोकॅम्पसमध्ये आलेली माहिती तो आपल्या सेरेब्रल कॉर्टेक्सच्या वेगवेगळ्या भागात कायम स्वरूपासाठी साठवतो. आता आपल्याला समजले की आपण गोष्टी कशा लक्षात ठेवतो, पण सगळ्यात अवघड हा प्रश्न आहे की एक मिनिट, काय होता बरं प्रश्न? अरे हां, आपण गोष्टी का विसरतो? खरं तर आपण जे पाहतो, करतो, वाचतो यातील प्रत्येक गोष्ट आपल्या लक्षात ठेवण्याची काही गरज नसते. आपल्या मेंदूच्या शॉर्ट टर्म मेमरी एरियाची कॅपॅसिटी ही खूप लिमिटेड असते. म्हणजे ही एकाच वेळी फक्त 7 ते 8 गोष्टी साधारणपणे 20 ते 30 सेकंडपेक्षा जास्त वेळासाठी साठवून ठेवू शकत नाही. त्यामुळे आपल्या मेंदूला जी गोष्ट कमी महत्त्वाची आहे असे वाटते ती गोष्ट तो आपल्या डोक्यातून पूर्णपणे काढून टाकतो आणि मेंदूवर पडणाऱ्या अतिभारापासून त्याला दूर ठेवतो. आणि जी आपल्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे ती शॉर्ट टर्म मेमरी एरियामधून लाँग टर्म मेमरी एरियामध्ये पाठवतो, कारण मेंदूच्या या भागात आलेली माहिती खूप वेळासाठी साठून राहते. मित्रांनो, एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवा की कधीतरी विसरल्या जाणाऱ्या गोष्टी हे नॉर्मल आहे. जसं की आपल्याला अचानक कोणीतरी भेटले तर त्याचे नाव आपल्या लक्षात न येणे किंवा आपला फोन कुठे ठेवला आहे हे, आणि हो, परीक्षेत तर सगळेजण उत्तरं विसरतातच की. आणि वयानुसार येणारा विसराळूपणा हा सुद्धा नॉर्मलच आहे बरं का. पण जर तुम्ही गोष्टी सतत विसरत असाल तर तुम्ही तुमच्या मेंदूला अजून कार्यशील, ताकदवान बनवण्यासाठी काही गोष्टी मात्र करू शकता आणि तुमची स्मरणशक्ती वाढवू शकता. जसं की व्यायाम करणे, खेळ खेळणे, तसेच पौष्टिक अन्नातून सुद्धा आपल्या मेंदूला उपयोगी अशी पोषक तत्वे मिळतात आणि तो अजून उत्कृष्टरित्या काम करू लागतो. तसेच तुम्ही तुमच्या बुद्धीला मस्तपैकी मनोरंजक कामसुद्धा देऊ शकता, जसं की कोडी म्हणजेच पझल सोडवणं, नवीन भाषा शिकणं आणि असं बरंच काही. तर आजचा आपला सायन्स डोस इथेच थांबूया. मला खात्री आहे आजच्या आपल्या व्हिडिओतून तुम्हाला हे नक्की कळालं असेल की आपण गोष्टी लक्षात कशा ठेवतो, गोष्टी विसरतो का आणि गोष्टी विसरायच्या कमी व्हाव्या म्हणून काय काय प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजेत. तर चला पुन्हा आपण भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हां, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत टाटा.